Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टील मधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसंतनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत. गौरगाव येथील काँग्रेसचे नेते माणिकराव वायदंडे यांची द्राक्ष बाग, आंबा बाग, शेवगा बाग जळून खाक. वायदंडे यांनी अत्यंत कष्टातून माळ रानावर शेती फुलवली, पण देवानं दिलं व कर्मानं नेलं या पद्धतीने हातातोंडाशी आलेलं पीक शॉर्ट सर्किटमुळे डोळ्यादेखत जळून खाक झाले. यामध्ये त्यांचे अंदाजे दहा लाखाचे नुकसान झाले आहे. यामध्ये जनावरांचे शेड, कडबा कुटी मशीन व जनावरांना ग्रामस्थांनी सुरक्षितपणे बाहेर काढण्यात यश आले. या घटनेची माहिती वायदंडे यांनी खासदार विशालदादा पाटील यांच्या कानावर घातल्यानंतर तात्काळ दादांनी यंत्रणा फिरवून सर्व अधिकाऱ्यांना घटनास्थळी भेट देण्याच्या सूचना दिल्या. या घटनास्थळी नायब तहसीलदार, मंडल अधिकारी, पोलीस पाटील, महावितरणाचे अधिकारी, पशुवैद्यकीय अधिकारी, ग्रामसेवक, तलाठी, सरपंच व विविध मान्यवरांनी भेटी देऊन घटनास्थळी पाहणी केली. यामुळे या परिसरात एकच हळहळ व्यक्त होत आहे. देशभरातील बातम्या पाहण्यासाठी तेजस्वी न्यूज मराठीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.